जमिनीच्या वादाचा कल्ला आणि भावकीनेच केला अनिल देशमुखांवर हल्ला. पंचवीस जूनच्या सकाळी साडेदहाच्या सुमारास तिघर इथे राहणाऱ्या अनिल देशमुख यांच्यावर जबर हल्ला करण्यात आला. त्या हल्ल्यात अनिल देशमुख गंभीर जखमी झाले असून पोलीस यंत्रणांनी सजग होत तपास यंत्रणासुद्धा युद्धपातळीवर सुरू केली. हा हल्ला नांगुर्ले इथल्या वडिलोपार्जित जमिनीवरून झाला असल्याची माहिती अनिल देशमुख यांनी पोलिसांना दिली आणि त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करणारे भावकीतलेच असल्याचं स्पष्ट केलं. ह्या आधीसुद्धा अनिल देशमुख यांना घरी जाऊन जीवे मारण्याची धमकी दिली गेली होती. अनिल देशमुख हे कारमधून भिलवले इथल्या साईटवर जात असताना पांढऱ्या रंगाच्या होंडा सिटीमधून पाच अज्ञात आरोपींनी लोखंडी रॉडने त्यांच्यावर हल्ला चढवला. भावकीमधला जमिनीचा वाद आणि भांडणं टोकाला गेल्यानं हा गंभीर गुन्हा घडला. या हल्ल्यात अनिल देशमुख यांनी पोलिसांसमोर जमिनीचं पूर्ववैमनस्य मांडत हा जीवघेणा हल्ला झाल्याचं स्पष्ट केलं. ह्या हल्ल्यामध्ये अनिल देशमुख यांनी सात आरोपींची नावं स्पष्ट केली असून ते आरोपी त्यांचे नातेवाईकच आहेत. त्यांच्या विरोधात karjat पोलीस ठाण्यात गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.